टाटा सफारी स्टेल्थ एडिशन घेण्यासाठी किती पैसे लागतील? चला मी सांगतो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी महत्त्वाची आठवण, व्हिडिओ आवडला तर सेव्ह करा आणि कार घेऊ पाहणाऱ्या तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. 13 फेब्रुवारी 2025 रोजी टाटा ग्रुपने सफारीचे स्टेल्थ एडिशन लॉन्च केलं आहे. विशेष म्हणजे ह्या कारचे फक्त 2700 युनिट बनवले गेले आहेत. या कारमध्ये matte black exterior, R19 black alloy wheels आणि डार्क थीम बॅजिंगमुळे ही एसयूव्ही स्टायलिश आणि तितकीच बोल्डही दिसते. सफारी स्टेल्थ एडिशन हे टॉप व्हेरियंट आहे, ज्याची एक्स शोरूम किंमत आहे ₹27,24,990. आता कारच्या रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला भरावं लागतील ₹4,29,162 आणि इन्शुरन्स होईल ₹1,36,535चा आणि इतर खर्च जाईल जवळपास 29,249 रुपयांचा. म्हणजेच कारची ऑनरोड प्राईस जाईल ₹33,19,936. आता तुम्हाला 25% डाऊन पेमेंट म्हणजेच ₹8,29,984 भरावे लागतील आणि उरलेल्या रकमेचे 5 वर्षासाठी लोन घ्यावे लागेल. यानंतर स्टेल्थ एडिशनचा मंथली EMI पडेल ₹52,904. आता यामध्ये डिझेल आणि सर्व्हिसेसचा खर्च ॲड केला तर साधारणपणे तो जाईल 60,000 ते 70,000 रुपये. मित्रांनो, कॉमेंटमध्ये मला सांगा, पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कोणत्या कारचं मंथली बजेट पाहायचं आहे.